मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत कोल्हापूर जिल्ह्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी तपोवन मैदानावर महिला सन्मान सोहळा होणार आहे. या कार्यक्रमात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांना सन्मानित करण्यात येणार असून हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सूक्ष्म नियोजन करून आपापल्या जबाबदाऱ्या चोख पार पाडा, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केल्या. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यात गुरुवारी बावीस ऑगस्ट रोजी कळंबा रोड येथील तपोवन मैदानावर महिला सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची नियोजन बैठक जिल्हाधिकारी येडगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात पार पडली. यावेळी उपायुक्त वर्षा उंटवाल, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे प्रमुख उपस्थित होते. यावेळी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गट विकास अधिकारी, नगरपालिकांचे मुख्याधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठकीत सहभागी झाले.